नारे देणार का नारे?
ने वाहन चालकांच्या विरोधात जो एक नवीन मोटर वाहन कायदा आणलेला आहे, हिट अँड रन, यात अ, त्या मोटर वाहन चालकाने अपघात झाल्यावर तिथंच थांबणं महत्वाचं केलेलं आहे आणि इतरही त्याच्यात अत्यंत अशा चुकीच्या अशा सूचना आहे. तर या कायद्याचा जर हे झाला तर पुढच्या वेळेस ड्रायव्हर जो तिथून निघून जाते अपघात झाल्यावर, अपघात काही कोणी स्वतः मनानं स्वतःहून करत नसते, कदाचित झाला त्याची इच्छा नसते अपघात झाला पाहिजे आपल्या गाडीनं म्हणून, पण झाला तर पहिले त्याला त्याचा जीव वाचवा लागते, कारण की अपघाताच्या ठिकाणी जो मॉब जमा होते, ड्रायव्हर जर तिथं थांबला त्यालाच पहिले ते मारून टाकन. तर असे अनेक जे विरोधी कायदा केला या मोदी सरकारनं, अन्यायकारक कायदा केला, या कायद्याचा निषेध म्हणून आणि हा कायदा सरकारनं त्वरित वापस घ्यावा म्हणून WARDHA जिल्हा काँग्रेस कमिटीच्या परिवहन सेलचे अध्यक्ष सादिक शेख भाऊ यांच्या नेतृत्वात आज हे सगळे वाहन चालक संघटनेनं आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, सरकारला निवेदन दिलं आहे कायदा वापस करायचा कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून. आणि हा कायदा जर वापस नाही घेतला तर येणाऱ्या दिवसात हे सर्व वाहन चालक आपलं आंदोलन अत्यंत तीव्र करतील आणि WARDHA जिल्हा काँग्रेस कमिटी परिवहन सेल यात सगळ्यात आघाडीवर राहील, एवढीच आम्हाला सरकारला इशारा द्यासाठी आम्ही आलो होतो.